कोकणची भूमी ही भगवान परशुरामांनी तयार केलेली भूमी. कोकणला पृथ्वीवरचा स्वर्ग मानला जातो बघा. नारळ, पोकळी यांची उंच उंच झाडं, आंबा, फणस अगदी मनाला मोहून टाकतात बघा. कोकणात आपण गेल्यानंतर, पाहिल्यानंतर. निसर्गासोबत कोकणाला धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. प्रत्यक्षात भगवान शिवशंकरानं निर्माण केलेली भूमी आणि याच भूमीमध्ये कोकणामध्ये राजापूरमध्ये गंगा त्या ठिकाणी प्रकट झाली आणि दरवर्षी गंगा प्रकट होते. आता तर भाविकांचं श्रद्धास्थान आहे. तर बांधवांनो, अलीकडेच होळी पौर्णिमेला म्हणजे चोवीस मार्चला राजापुरामध्ये गंगेचं आगमन झाले आणि गंगेचं आगमन झाल्यामुळे लाखो लोक त्या त्या ठिकाणी दर्शनासाठी येतात बघा. उत्तर काशीतील पवित्र गंगा दक्षिण भारतात दर्शन देण्यासाठी कोकणात येते. राजापूरच्या गंगेबद्दल भाविकांची श्रद्धा आहे. तर बांधवांनो, राजापूरमध्ये सात नद्यांचं पाणी येतंय बघा आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी. सात नद्यांचं पाणी, काय आहे त्याचं रहस्य? तर बांधवांनो विचार करा, एका भक्तासाठी सात नद्या त्या ठिकाणी येतात बघा भक्ताला दर्शन देण्यासाठी. देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी आपल्याला गेल्यावर मिळेल बघा. अनेक शास्त्रज्ञांनी याचा शोध लावण्याचा विचार केला की हे पाणी येतंय कुठून, पण अजून रहस्यच राहिले बघा, कोणालाही कळालं नाही. सुंदर याची रहस्यमय छोटीशी कथा आज आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा बांधवांनो. मी हनुमंत पवार वारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर बांधवांनो, रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिणेला राजापूर तालुका आहे. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीतून गोव्याकडे जाताना राजापूर जवळ अर्जुना नदीचा पूल लागतो आणि नंतर एक छोटासा घाट ओलांडल्यानंतर साधारण तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावरती उन्हाळे नावाचं गाव आहे आणि याच गावामध्ये जे ग्रामदैवत आहे या मंदिराजवळून गरम पाण्यात एक सुंदर असा झरा वाहतो आणि या झऱ्यापासून थोड्याच अंतरावरती पाण्याची अशी छोटी छोटी चौदा दगडी कुंड आहेत आणि या चौदा दगडी कुंडामध्ये अचानक पाणी वाहायला सुरुवात झाली की गंगा आली असं म्हटलं जातं. नोव्हेंबर महिना जर सोडला तर इतर कोणत्याही महिन्यात गंगेचं आगमन होतं बघा, पण मार्च ते जूनच्या महिन्यामध्ये हा जो आठवडा आहे त्यावेळेला गंगेचं आगमन हे निश्चित होतं. गंगा येण्याचं आणि जाण्याचं निश्चित असा काळ नाही बघा. पूर्वी प्रत्येक तीन वर्षांनी या ठिकाणी गंगा यायची, परंतु आता प्रत्येक वर्षी गंगा येते. जोपर्यंत या कुंडामध्ये पाणी आहे तोपर्यंत गंगा या ठिकाणी आहे असं म्हटलं जातं. तर बांधवांनो, या ठिकाणी तेराव्या शतकात गंगा आली असं म्हटलं जातं आणि त्या ठिकाणची बांधवांनो जी कुंड आहेत त्या कुंडांची नावं बघा.
मूळ गंगाकुंड, चंद्रकुंड, सूर्यकुंड, बाणकुंड, यमुना कुंड, सरस्वती कुंड, गोदावरी कुंड, गोदावरी कुंड, कृष्णकुंड, नर्मदा कुंड, कावेरी कुंड, अग्निकुंड, भीमाकुंड, चंद्रभागा कुंड, काशी कुंड. तर बांधवांनो, या ठिकाणी प्रत्येक कुंड जे आहे या कुंडातल्या पाण्याची चव ही वेगळी आहे आणि तापमान सुद्धा वेगळे आहे बघा. हे रहस्य. आणि बांधवांनो, या कुंडामध्ये सगळ्या गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा, कृष्णा, भीमा या पवित्र नद्यांचं पाणी या कुंडामध्ये येतं बघा. आणि याच कुंडामध्ये स्नान करण्यासाठी आज या ठिकाणी लाखो भाविक येत आहेत बघा. आणि कुंडामध्ये स्नान केल्यानंतर तीन ते साडेतीन मैलावरती असणारं धूतपापेश्वर मंदिरात गंगेच्या पाण्यानं अभिषेक करण्याची प्रथा आहे बघा. तर बांधवांनो, या ठिकाणी या सात नद्यांचं पाणी, विचार करा, उत्तर काशीतून दक्षिण इकडं पाणी आलं बघा भक्ताला दर्शन देण्यासाठी. काय आहे त्याचं रहस्य? सुंदर अशी कथा छोटीशी त्या ठिकाणी लोक सांगतायत बघा. तर बांधवांनो, उन्हाळे गावातील साळुंके नावाचे गृहस्थ दरवर्षी पंढरपूरला चालत जायचे बघा, वारी करायची, भगवंताचं नामस्मरण, रामकृष्ण हरी. अफाट विश्वास त्यांचा देवावरती होता, पंढरीच्या पांडुरंगावर. वय झालं त्यांचं, त्यांना आता पंढरपूरला जाणं होत नव्हतं. आणि त्यावेळी त्यांच्या मनामध्ये भगवंताचं नामस्मरण तर चालूच होतं आणि त्यांच्या शेतात ते काम करत होते बघा. परंतु त्यांचं मन हे भगवंताजवळ गेलेलं होतं, पांडुरंगाकडं बघा, पंढरपूरला. कारण ते पंढरपूरला गेले नव्हते बघा, म्हणजे जाणं शक्य नव्हते. आपल्या शेतामध्ये काम करत असताना ते रडत बसले हो, कारण त्यांची प्रबळ इच्छाशक्ती होती की देवाकडे जायचं, परंतु वय झाल्यामुळे जाऊ शकत नव्हते, त्यामुळे नाराज झाल्याने रडायला लागले. आणि बांधवांनो, त्याच वेळीस त्यांनी केलेली जी भक्ती, अफाट भक्ती, प्रत्येक क्षण हा भगवंताचा मानला होता त्या व्यक्ती. आणि त्या भक्तीचं फळ म्हणून त्या शेतातल्या वटवृक्षाजवळ गंगा प्रकटली आणि आपल्या भक्ताला दर्शन त्या ठिकाणी दिलं. अखंड सृष्टीच्या मालकाला हे सगळं शक्य आहे, विश्वास पाहिजे. असंही ही कथा त्या ठिकाणी सांगितली जाते गावातल्या लोकांची. आणि बांधवांनो, ही दगडी जी कुंड आहेत, या दगडी कुंडाचं बांधकाम अकराव्या शतकातील शील घराण्यातील राजानं या कुंडाचं बांधकाम केले बघा सगळ्या. आणि गंगा येण्याची घटना ही साधारणतः तेराशे चौऱ्याण्णव असा अंदाज वर्तवला जातो. तर बांधवांनो, ही ज्या घटना आहेत, ही गंगा येण्याची ही कथा आहे, सत्य घटना आहे बांधवांनो, ही कुठली अंधश्रद्धा नाही. कारण बांधवांनो, हे जे सुंदर असं स्वर्गाहून सुंदर स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, ते आपले राजे दोन वेळा या ठिकाणी गंगेमध्ये स्नान करण्यासाठी आले आहेत बघा. म्हणजे विचार करा माझ्या बांधवांनो, की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी विश्वास ठेवला गंगेवरती आणि त्या ठिकाणी स्नान करायसाठी आले दोनदा. म्हणून आपण का बरं विश्वास ठेवू नये? तर बांधवांनो, सोळाशे एकसष्ट साली छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी आले बघा. कारण त्या ठिकाणी इंग्रजांनी एक वसाहत तयार केली ती आणि कोकणातल्या लोकांना हे इंग्रज त्रास द्यायला लागले होते बघा. आणि त्यावेळेला ही बातमी राजांच्याकडे समजली आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराज निवडक मावळ्यांना त्या ठिकाणी घेऊन आले आणि इंग्रजांना त्या ठिकाणी चांगला धडा शिकवला बघा. आणि जाताना या पवित्र अशा कुंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्नान केलं बघा. आणि एकदा नाही दोनदा, सोळाशे चौसष्टला सुद्धा महाराज त्या ठिकाणी आले होते आणि गंगेमध्ये स्नान छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं बघा. हे इतिहासामध्ये लिखित आहे बघा सगळ्या याच्या नोंदी. म्हणजे विचार करा बांधवांनो, देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी आपल्याला मिळते बघा. हा निसर्गाचा चमत्कार आहे त्या ठिकाणी. कुठलीही पाईपलाईन नाही, या ठिकाणी पाणी येतंय कुठून, ठराविक वेळेनुसार ते परत जातंय सुद्धा. म्हणजे विचार करा, अनेक शास्त्रज्ञांनी त्या ठिकाणी विचारमंथन केलं, म्हणजे शोध लावण्याचा प्रयत्न केला, परंतु कुणालाही त्या ठिकाणी कळालं नाही आजपर्यंत हे रहस्य राजापूरच्या गंगेचं. म्हणून बांधवांनो, देव हा निश्चित आहे बघा. मला काय कोणाला पुरावा देण्याची गरज नाही, ज्याची श्रद्धा आहे त्याची श्रद्धा ही निश्चित असते. म्हणून भगवंताची जर भक्ती केली तर आपल्या सगळ्या इच्छा पूर्तता होते बघा. फक्त विश्वास हा निश्चित पाहिजे. ज्याचा विश्वास आहे त्यालाच देव दिसतो बघा, त्यालाच त्याची प्रचिती. तर बांधवांनो, असं हे राजापूरच्या गंगेचं रहस्य असंच राहू द्या, याच्यावरती कुणीही शंका निर्माण करू नका. तर बांधवांनो, आपल्याला हे राजापूरच्या गंगेचं रहस्य जर आपल्याला आवडलं असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ रहस्यमय आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय असे एक कमेंट नक्की द्या बघा. आपण कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.